हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर व्हिडिओला स्टार्ट करूया. विषय आहे आजचा, म्हणजे हा विषय मला तुमच्याशी शेअर करायचा कारण हा माझ्या घरातला आहे आणि मला कुठेतरी राहून गेलं असं वाटतं आणि नक्कीच राहिलं आहे तो विषय, मला नाही वाटत मी घेतला आहे. तर हा विषय का आठवला तुम्हाला ते पण सांगेल मी. तर तुम्हाला सांगते, आज मी म्हणजे एका महिलेकडनं आज ऐकलं की तिच्या गावाकडून तिला, म्हणजे माझी फ्रेंड्स आहे ऑफिसमधले, आणि तिच्या गावाकडून तिला सांगण्यात आलं की म्हणजे ह्या वर्षी गणपतीला इकडे ये आणि आपण गणपती असं करू तसं करू. तर त्याच्यावरून मला तो किस्सा आठवलेला आहे. तर माझ्या घरामध्ये माझं लग्न झाल्याच्या नंतर मी नवीन आलेली होती आणि आता नवीन लग्न झाल्याच्या नंतर तुम्हाला सांगते मी असं एक रॅक होतं, <clears throat> आणि त्या रॅकला बघा ते पहिलं जाळीचं रॅक असायचं, म्हणजे ज्याच्यामध्ये दुधाचं पातेलं ठेवण्यासाठी असायचं, ते मध्येच बॉक्स बनवलेलं, बरोबर ना. तर तसं काही होतं आणि मला असं वाटलं की त्याच्यामध्ये दुधाचं पातेलं आहे म्हणून मी ते खोललं. जसं खोलते तर बघते तर गणपती, 7-8 गणपती बरं का, मूर्त्या गणपतीच्या. आणि मग मी ते बघितल्याच्या नंतर शॉक झाले, मला कसं तरीच वाटलं की यार असे का ठेवलेत असं वाटलं नाही का. मग मी तरी पण त्यावेळेला सोडून दिलं. आणि मग नंतर मी विचारलं आमच्या घरामध्ये की असं गणपती का ठेवलं, तर घरामध्ये एका व्यक्तीला मूल होत नव्हतं, मूल होत नव्हतं म्हणून कुणीतरी सांगितलं म्हणे की गणपती बसवतात ते गणपती विसर्जनच करायचे नाही, ते गणपती विसर्जन करायचे नाहीत म्हणे जोपर्यंत स्वतःला मूल होत नाही, आणि गणपती साठवायचे. असे ते 8 ते 7 वर्ष ती गणपती प्रत्येक वर्षीचा गणपती एकत्र करून ठेवलेले होते. बरं, त्यांना असं ठेवलं होतं की कडी बंद आणि ना त्यांची पूजा व्हायची ना त्यांना धूपदीप दिलेलं नसायचं, असे ते गणपती. मग मी तसं समजल्याच्या नंतर म्हटलं असं असतं, तर हो म्हणे असं सांगितलंय म्हणून तच केले बरं का. म्हटलं सांगणारा व्यक्ती कसा किती शहाणा असेल की आपण काय म्हणतो 10 दिवस आपल्याकडे ते पाहुणे म्हणून येतात प्रत्येक वर्षी, बरोबर की नाही. तर आपण किती ह्याच्यानी त्यांची आरती 2 टाईम नैवेद्य वगैरे करतो, पूजापाठ करून रोज त्यांची सेवा करतो होता होईल तेवढी, आणि त्यांना 10व्या दिवशी आपण त्यांच्या आईकडे पाठवून देतो, पाठवणी करतो. आणि एका मुलाला, मुलगाच आहे ना हो तो, एका मुलाला एवढ्या वर्ष बांधून ठेवल्यासारखं ठेवलं होतं. म्हणजेच गणपतीच्या मूर्त्या 7 ते 8 मूर्त्या 8 वर्षापासून एकाच ठिकाणी बंदिस्त होत्या बिना पूजा करता, बरं का. आणि कुणीतरी सांगितलं होतं. मग बरं ते पण असू द्या. मग त्याच्यानंतर परत गणपती आले, गणपती आले, गणपती आल्याच्या नंतर मग तुम्हाला सांगते सगळेच गणपती तर बसवायचा बरं का, गणपती बसवायचा आणि आपण माहेरी निघून जायचं. का तर माहेरी लक्ष्मी असतात आणि माहेरी भाऊजाईला मदत करायला म्हणून निघून जायचं आणि दरवाजा बंद ठेवायचे. म्हणजेच गणपती घरात. <clears throat> आता आमच्याकडे कसं मानायचे, आम्ही छोटे छोटे होतो त्यावेळेला माझी आत्ती वगैरे जर आली ना आमच्याकडे, हां, आणि आमच्या गावात सप्ताह बसलेला असेल किंवा कुठला पण सण असेल आणि ते देव बसलेले असतील, लक्ष्म्या बसलेले असतील, काही जरी असलं तरी आमच्याकडे काय म्हणायचे की देवाला पाठ देऊन जाऊ नये म्हणून सप्ताह जर बसलेला असेल आणि माझी जर आत्ती एखादी आली ना तर ती 7 दिवस राहायची आणि सप्ताह उठल्याच्या नंतर जायची. तर विचार करा, देवाला पाठ देऊन जाऊ नये अशी आपली प्रथा आहे, बरोबर की नाही हिंदू धर्मामध्ये. आणि जर तुम्ही देवांनाच कोंडून ठेवता हे कितपत योग्य आहे, ते पण दुसऱ्यांच्या सांगण्यावरून. आणि जर तुम्ही गणपती बसवता तर त्याची नित्यनेमाने रोज सेवा व्हायला पाहिजे, आरती, धूप, दीप, नैवेद्य व्हायला पाहिजे, बरोबर की नाही. तर तुम्ही तुमच्या माहेरी जाताना सगळेजण जातात, लॉक लावून जातात, बंद ठेवून, आणि तोपर्यंत ती गणपतींना काहीच नसतं. म्हणजे समजा आता हे लक्ष्मी येण्याच्या आधी जाणार, लक्ष्मी उठल्याच्या नंतर 2 दिवसांनी येणार, म्हणजे एक आठवडा धरा, बरं का. गणपती बसवून 2च दिवसामध्ये लक्ष्मी येतात गणपती बसले की, आणि त्याच्यानंतर जे जायचं तर मग लवकर यायचंच नाही, तर एक आठवडा धरून चला तुम्ही, एक आठवडाभर ते गणपतीला काहीच नाही आणि आल्याच्या नंतर तो गणपती विसर्जन करायचा. जर समजा गणपती विसर्जन झाले बी असतील ते तिकडं असतानाच, तरी पण ते आल्याच्या नंतर येऊन विसर्जन करायचं. अशी जर परंपरा असेल तर त्या घरात कसं राहील तुम्ही सांगा. आणि हे प्रत्येक वर्षी तसंच राहायचं, प्रत्येक वर्षी, कारण मी स्वतः बघितले ती. मग आता हे ह्यांचं असं झालं, माझं पहिलं वर्ष गणपती, ह्यांनी गणपती वगैरे बसवायचं हे केलं, मी हौसुनी गणपती बसवला. आता मला काय माहिती ही की हे मला पण चल म्हणणार आहेत. आणि मग गणपती वगैरे बसवले आणि परत 2 दिवस झालं, तिसऱ्या दिवशी मग ह्यांचं झालं सुरू, आपल्याला जायचे आणि तू पण चल बरं का, मला तू पण चल. म्हटलं अहो कसं काय जायचं आपण की गणपती बसवलेले आहेत आणि दरवाजे बंद ठेवून आणि गणपतीला घरात ठेवून असं कसं जायचं म्हटलं. एकतर आपण त्यांचं विसर्जन करू, तर नाही नाही 10 दिवस करत नाहीत, म्हणजे 10 दिवसानंतर करतात तुमच्या, असं कुठं असतंय?
10 दिवसाच्या नंतर बरं का, आपण तर 10व्या दिवशी आपल्या रीतीप्रमाणे करतो, परंतु 10 दिवस होऊन गेले, 11 दिवस बी झाले, तुम्ही जर बाहेरगावी असाल ना आलात तर 12 दिवसाला बी तुम्ही विसर्जन करणार, ती चालते, पण त्याच्या आत नाही करायचं. मग त्या तशा म्हणायला लागल्याच्या नंतर मी म्हटलं मी कशाला येऊ म्हटलं, जाऊ द्या गणपती बसवलेले आहेत तर मी इथं आरती वगैरे करत जाईल 2 टाईम, तुम्ही जा. तर नाही नाही चल. त्यांनी मग मला घेऊन गेल्या, मग 4-5 दिवस तिकडंच राहिलो. 4-5 दिवसाच्या नंतर आलो परत, 4-5 दिवसाच्या नंतर आल्याच्या नंतर आरती वगैरे, परत बी विसर्जन करणार बरं का. हा पण गणपती ठेवला, म्हणजे 9वा गणपती ह्यांनी ठेवला, ह्याचं पण विसर्जन नाही केलं त्यांनी. मग परत मला थोडंसं असं वेगळंच वाटायचं. मग मला जे आमचे आजीचे ब्राह्मण आहेत, मी त्यांना असं असं शेअर केलं की म्हटलं माझ्या असं असतं का आणि माझ्या घरामध्ये असं केले, तर ते म्हणे ते चांगलं नसतं आणि त्यांनी जर एकासाठी ठेवलेलं आहे तर बाकीच्यांना सुद्धा त्याचं सुख लागणार नाही म्हटलं, नाही का, की असं गणपती घरात ठेवलं. मग मी त्यांनी सांगितल्याच्या नंतर मी घरी आले, म्हणजे माझ्या माहेरहून आल्याच्या नंतर मी माझ्या माहेरच्या लोकांना पण सांगितलं, तर ते पण म्हणे असं चांगलं नसतं, कसं काय असं केलं त्यांनी आणि बरं एवढ्या वर्षी असतं का, असं तसं म्हणायला लागले. ते म्हणे तू म्हण आणि तू विसर्जन कर. मग झालं, मी त्यांना म्हणले वगैरे बोलले, परंतु ती नाही असंच असते तसंच असते बरं का. म्हटलं ठीक आहे, आता नेक्स्ट गणपती येतील पुढच्या वर्षीचे, तेव्हा बघू म्हटलं. <coughs> मग तुम्हाला सांगते, ह्यांचा हा प्रकार चालूच राहायचा आणि गुढीच्या वेळेला गुढी उभं नाही करायची बरं का. स्वतःला मराठा म्हणतात, हिंदू धर्माच्या आहात तुम्ही आणि हिंदू धर्माचे सण वार तुम्ही व्यवस्थित करत नाही, नुसतं खायला आणि भांडायलाच तुम्ही या जगामध्ये आलात. तुमचा जन्म फक्त खाणं भांडणं आणि दुसऱ्यांना त्रास देण्यासाठीच झालाय का, बरोबर की नाही? तर फ्रेंड्स मग ही ते पण करायचे नाही. आणि मला असं म्हणजे आता उद्या पाडवा आहे आणि आता माझे पहिलंच वर्ष होतं, त्याच्यामुळे मला काय माहिती उद्या पाडवा आहे म्हणून मी आपलं सकाळी लवकर उठले, आंघोळ वगैरे केली आणि नाही का, आणि पूजा केली, तयारी वगैरे करायला लागले. तर ते म्हणे काय करायली तू? तर म्हटलं काय म्हणजे गुढी नाही का आपल्याला उभा करायची? नाही आम्ही नाही करत म्हणे गुढी उभा. मला शॉकच बसला, म्हटलं काय? तर हो, म्हटलं ठीक आहे तुम्ही करत नसाल पण आता मला इथून पुढे करायची म्हटलं गुढी उभा. तर कर म्हणे, तुला जर करायची असेल, होणार असेल तर. होणार असेल म्हणजे का नाही होणार? तुम्ही तर काही म्हातारे झाले का तुम्हाला होत नाही? तुमची दुसरी सून आहे, तुमच्या लिकी इथंच पडलेल्या असतात, बरोबर की नाही? मग का नाही होणार?
काय करायचं, गुढी तर उभा करायची आणि पूजा करून नैवेद्य दाखवायचं आहे. असं गिळायला तर करताच तुम्ही प्रत्येक सण, बरोबर की नाही? मग मला थोडंसं हे झालं आणि मी तरी पण हट्टाने ती गुढी उभा केली. ते माझं पहिलं वर्ष गुढी उभा करायचं. आणि तो जो दिवस आणि आजचा दिवस मी कधीही गुढी बिना उभा करता नाही राहिली. मग त्याच्यानंतर तुम्हाला सांगते, दुसरं वर्ष सुरू झालं, गणपती आले. गणपती आल्याच्या नंतर त्यांनी परत बी तसाच प्रकार, 2-3 दिवस झाले बसवून की मला म्हणे चल आपल्याला तिकडे जायचं आहे. म्हटलं मला नाही यायचं, तुमची भाऊजी आहे, तुमच्या तुम्ही जा आणि तुमच्या तुम्ही काय करायचं ते करा. मी ह्या वर्षी गणपतीला घरात ठेवून जाणार नाही आहे. आणि मला माझ्या म्हणजे नाही का भविष्यासाठी किंवा माझ्या पुढच्या भविष्य ह्याच्यासाठी म्हटलं मला सगळं रीतीप्रमाणे करायचं आहे. आणि तुम्ही जी गणपती ठेवलेले आहेत त्याचं विसर्जन मी करणार आहे म्हटलं. माझ्यासोबत वाद घाले, तिला मूलबाळ नाही, तिला हे नाही, तिला ते नाही. म्हटलं मला नाही माहिती, तुमच्या अशा करण्याने आत्ता 9 वर्ष झाले, अशा करण्याने झाले का नाही? मग तुम्ही दुसऱ्यांना किती त्रासात टाकताय हे लक्षात येते का म्हटलं. तुम्ही काही जरी म्हटलं तरी मी विसर्जन करणार आहे. मग मी अडून राहिले आणि हे लोक गेले, हे बाकीचे सगळे गेले, मी राहिले. मग मी आपलं रोज आरती वगैरे सगळं करायची. आणि मग 10वा दिवस आला. 10वा दिवस आल्याच्या नंतर मी काय केलं, ते सगळे गणपती शेवटच्या आरतीला मी सगळे गणपती घेतले, त्यांची आरती केली, सगळं पूजा नैवेद्य दाखवलं. आणि शेवटच्या ह्याच्या दिवशी ना मी ते सगळे गणपती विसर्जन केले. ते सगळे गणपती मी स्वतः प्रवाहित विसर्जन केले. आणि विसर्जन केल्याच्या नंतर तुम्हाला सांगते कुठं जाऊन म्हणजे थोडी तरी शांतता घरात वाटायला लागली. आणि त्याच्या तो दिवस आणि आजचा दिवस मी गणपती माझ्या घरामध्ये 10 दिवस बसवते. मला अडचणी जरी आल्या पिरियड्समुळे तरी तुम्हाला सांगते मी माझ्या मुलाच्या हातून समजा मोबाईलवरती टीव्हीवरती आरती लावून त्याला आरती करायला लावत असते. आणि प्रसादाचं राहिलं ना तर मी ज्या वेळेला मी पिरियड्स नसतात त्यावेळेला मी प्रसाद घरीच बनवते, परंतु मला 5 दिवस मी बाहेरून प्रसाद मागवते मुलाला, नाही का, एक दिवस पेढे, एक दिवस असं वेगळं वेगळं काही पण मागवायचं आणि तिथे ठेवायचं. आणि जोपर्यंत माझी मुलगी होती ना तोपर्यंत मला कधी गरज नाही पडली, कारण ती करायची. मला जर पिरियड्स आले, आडवं आलं तर ती करायची, आणि तिला जर असेल तर मी करायची. म्हणजे आम्ही असं बॅलन्स ठेवला होता की नाही, परंतु कधीही आम्ही आत्तापर्यंत तसं केलं नाही की गणपती बसवलंच नाही. मग तुम्ही सांगा की भुरसटलेले विचाराचे लोक किंवा अर्धवट माहितीचे लोक असतात त्यांचं हे कितपत योग्य आहे असं वागणं किंवा असं ठेवणं? तर तुम्हाला हे योग्य वाटतंय का? तुम्ही खरं सांगा. ज्या ज्या लोकांना माहिती आहे ना त्यांनी हे सांगा की हे ह्यांनी जे हे केलं होतं हे योग्य होतं का? आणि त्या लेडीजला आत्ता पण ह्या क्षणाला पण कुठलीही संतती नाही आहे, एवढं ह्यांनी सगळं करून सुद्धा.
मग ते कुठेतरी चुकीचं होत होतं आणि ते बाकीच्यांना पण त्रास होत होते. खूप तर खूप खूप म्हणजे असं खूप घरामध्ये काही काही झालेलं आहे. आणि ते सगळं ह्यांना तरीसुद्धा ह्यांचे डोळे उघडले नव्हते. जेव्हा ते मी निर्णय घेतला आणि मी सगळे गणपती विसर्जन केले, गुढी बसवायला लागले घरात, म्हणजे नाही का आमच्याकडे आठवड्यातून एक दिवस पूजा व्हायची, ती पण माझी सासू करायची आठवड्यातून एक दिवस. मी रोज पूजा करायची, रोज. ही नुसतं खायचं आणि बस, त्या देवांना पण बघायचे नाही. आजसुद्धा ह्या क्षणाला सुद्धा मी एवढं बिझी असते, परंतु मला सकाळी जर कधी कधी नाही ना पूजा करणं झाली तर मी संध्याकाळी पूजा करते, परंतु मी पूजा करते. फक्त माझे 5 दिवसच तेवढे महिन्यातनं पूजा नसते, कारण मुलाच्या मागे लागते मी पूजा कर म्हणून, परंतु तो करत नाही, वेळ नाही, येऊ नाही तेव नाही करतो. मनाला आलं तर कधी कधी करतो मी. मी जर अडून राहिले ना की नाही तू पूजा केल्याशिवाय बाहेर नाही पडायचं, तर करतो मी. परंतु असं म्हणजे नाही का की आता मम्मीने सांगितले तर लगेच ऐकले असं होत नाही. तर त्यावेळेला माझे कधीतरी महिन्यातून 4 दिवस असतात की बाबा ते पूजा नसते, परंतु इतर वेळेला मी कधीही असं करत नाही की पूजा नसते. कशी का होणार, फुलं असू नसू पहिली पूजा करून घ्यायचं, धूपदीप करायचं. म्हणजे काही देव फुलंच मागत नाही, असतील तर फुलं नक्कीच असतात माझ्याकडे, परंतु कधीतरी नसतात बी. आता सध्या तर पावसामुळे जास्त फुलं पण इतर लोक ठेवत नाही आहेत जे जवळपासचे आहेत, तर असो, परंतु पूजा करणं, दिवाबत्ती करणं हे किती चांगलं आहे ह्या लोकांना माहितीसुद्धा नाही. हे लोक नुसतं खातात, त्रास देतात आणि भांडण करतात सकाळ संध्याकाळ, ह्यांना एवढंच पाहिजे असतं असल्या वृत्तीचे. तर हे खरं सांगा की हे चुकीचं होतं का नव्हतं? आणि मला तर नव्हतं आवडलं ते. आणि आज हा विषय घेण्याचं रिझन तुम्हाला सांगते, मी तुम्हाला सांगितलं ना की माझी जी फ्रेंड आहे तिला तिच्या घरून सांगितले तसं की ह्या वर्षी गणपती बसवायचा आहे आणि आपल्याला तो गणपती तसाच ठेवायचा आहे. <laughs> तर तिच्या बी घरात ते चालले. मला वाटत होतं तिच्याशी मला हे शेअर करावं, परंतु म्हटलं नको. कसं असते कधी कधी कुणाच्या आपण सहज सांगण्याने सुद्धा भावना दुखवू शकतात, बरोबर की नाही, म्हणून मी गप्प बसले. परंतु मला हे तुमच्याशी शेअर करावं असं वाटलं की तुम्हाला असं वाटत असेल बरोबर आहे की चुकी एकाचीच असते का दुसऱ्याची असते का, परंतु तुम्हाला एवढ्या गोष्टीवरून सुद्धा अंदाज येईल की ते लोक कसे आणि काय आहेत. अरे ते एवढे लोक म्हणजे नाही का जंगलांमध्ये राहतात, फिरतात, ते सुद्धा देवधर्म करतात, परंतु ह्यांना देवाने सगळं देऊन सुद्धा ही देवधर्माला विचारत नाही, ठराविक देवधर्म करतात हे. तर हा आहे एक किस्सा. आणि आता मला हा कौळबद्दल विचारले की कौळाबद्दलची जास्त मला माहिती नाही आहे, तरी पण मला जेवढी आहे माहिती तेवढी मी तुम्हाला इथे सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर कौळ ह्यासाठी बांधतात घरामध्ये, घराच्या बाहेर काही लोक बांधतात, परंतु शक्यतो जास्ती रिझल्ट येण्यासाठी घराच्या एंट्रन्स म्हणजेच घरात आतमध्ये प्रवेश करत असतानाच त्याच्यावरती चौकटीच्या वरती जागा असेल, तुम्हाला पेज असेल तर तिथं तुम्ही ते लटकवायला पाहिजे कौल. आणि ते कौल पण अमावस्येच्या दिवशी किंवा शनिवारी असं ठरवून बांधावं लागतं. त्याची काही थोडीशी विधी आहे, ती थोडी पूजा वगैरे करून त्याच्यावर स्वस्तिक काढून असं सगळं करावं लागतं. आणि त्या कौळाचे म्हणजे नाही का फायदे तुम्हाला सांगायचे म्हटलं तर तुम्हाला म्हणजे मला जेवढे माहिती आहे ते तेवढे सांगते, कारण मला जास्ती काही माहीत नाही आहे. तर ते कौल ह्यासाठी बांधतात, कुणाची वाईट नजर आपल्या घरावर पडू नये, कुणाच्या वाईट म्हणजे नाही का कुणाच्या पायाने आपल्या घरात वाईट शक्तीचा प्रवेश होऊ नये, किंवा कुणाला म्हणजे आपल्या घरात कुठलीही वाईट शक्ती असेल येऊ नये, आपल्याला नजरबाधा होऊ नये घरातल्यांना कुणाला किंवा घराला, यासाठी ह्या गोष्टी ते कौल बांधलं जातं. आणि जर असं काही झालं तर कौल खराब होतं आणि वारंवार जर ते कौल खराब होत असेल तर नक्कीच समजून जा की घरामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे. परंतु मी बांधल्यापासून, मी दीपावलीच्या टायमिंगला बांधलेलं आहे लक्ष्मीपूजनच्या दिवशी, त्यानंतर माझ्याकडे आत्ताच झालं आहे, एवढे दिवस झालं नव्हतं आणि तरी पण तो पूर्णही झालेला नाही आहे, एकाच बाजूला थोडंसं खराब झालेलं आहे. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये कालच्या दाखवलेलंच आहे. तर ते थोडंसंच खराब झालं आहे, परंतु मी तरी पण सोडून काढलेलं आहे ते थोडंसं काय आणि खराब पूर्ण खराब काय झालं तर आहे, मग ते काढले. परंतु हे का झालं, कुठली व्यक्ती आली होती त्यामुळे झाले, हे मी नक्कीच कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर केलेलं आहे. खरोखर अक्षरशः मी स्वतःच्या नजरेने बघितले होते की ती किती विचित्र हावभाव बदलले होते चेहऱ्याचे. पाऊल म्हणजे बघा, गृहप्रवेश करताना कसं आपण पाऊल उचलून ठेवतो तसं पाऊल ठेवताना ती बदलले होते हावभाव. आणि मी समोर असल्यामुळे आणि आता ती व्यक्ती आपल्याकडे आली म्हटल्यानंतर आपण किती हसून हे करत असतो आणि त्या व्यक्तीचा चेहरा वेगळाच होता आणि अचानक ते हा भाव बदलले होते चेहऱ्याचे, त्यामुळं कदाचित हे झालं ते कौल असेल काहीतरी नजर किंवा वाईट शक्तीचा प्रभाव वगैरे असं काहीतरी असतं आणि त्यामुळे ते कौल बांधतात आणि ते कौल बांधणं चांगलं असतं असं म्हणतात, म्हणून मी बांधलेलं आहे. आणि एक गुरुजींनी ते सांगितलं होतं, तुम्हाला ते पण सांगते. वास्तुशास्त्र म्हणून एक गुरुजी आहेत आणि त्यांचे ते असं तोडफोड न करता काही काही छोटे छोटे उपाय सांगतात. तर त्यांनी सांगितलं होतं की कौल कुठे आणि कसं बांधायचं. तर तुम्हाला मी आता ह्याच्या माध्यमातून सांगितले कौल बांधण्याचे रिझन काय असतात, तर हे आहेत म्हणून मी बांधलेलं होतं आणि आता मी दुसरं पण बांधणार आहे. तर मला जास्ती माहिती नाही, जर कुणाला जास्ती माहिती असेल तर कमेंटद्वारे नक्कीच तुम्ही इथं शेअर करा, कारण की ती कुणाला तरी उपयोगीला येईल, बरोबर की नाही. आणि राहिला प्रश्न आता गणपतीबद्दल, पण मला तुम्हाला जे तुम्ही गणपतीचं फोटो बाहेर लावता, मेन डोरच्या बाहेर लावता ना, तर त्याचं पण त्या गुरुजींनी सांगितलं होतं की मेन डोरच्या बाहेर नाही लावायचा, इंट्रस आतल्या बाजूला लावायचा. म्हणजे तुम्ही आत आलात की वरच्या बाजूला, चौकटीच्या वरच्या बाजूला लावायचा, म्हणजे बाहेर त्याची पाठ झाली पाहिजे आणि असा फेस असला पाहिजे गणपतीचा, कारण गणपतीच्या मागे अवलक्ष्मी आहे. आणि जर तुम्ही विचार करा, जर तुम्ही तो गणपती बाहेर लावत असाल तर ती अवलक्ष्मीचं साईड कुठं होते? घरामध्ये, बरोबर, घराच्या दिशेला. त्यामुळे तुम्ही जर इंट्रसला गणपती लावत असाल तर ते लावू नये. ते इंट्रसला लावायचा पण बाहेरच्या बाजूला न लावता आतल्या बाजूला लावायचा. तर मी तिथं जागा करून ठेवलेली आहे, मी तुम्हाला दाखवते. आणि ज्या दिवशी मी गणपती चा फोटो किंवा गणपतीची मूर्ती आणेल ना त्या दिवशी मी तुम्हाला नक्कीच दाखवेल की मी कुठे आणि कशी ठेवलेली आहे. परंतु मी तिथे जागा बनवून ठेवलेली आहे, ग्लास लावलेला आहे. मला तिथं फोटोच शक्यतो हे करायचा आहे, परंतु जर छान पद्धतीची मूर्ती जर भेटली तर मी ती मूर्तीसुद्धा ठेवणार आहे. मी बाहेर लावलेलं नाही आहे, कारण मला आधीच सांगितलं गेलं होतं, त्यामुळे मी बाहेरून नाही लावणार आहे, तर मी आतून लावणार आहे. तर गणपतीची मूर्तीसुद्धा जर कुणी गणपतीचा फोटो मूर्ती बाहेर लावत असेल तर बाहेर लावू नका, आतल्या साईडनं लावायची. आतमध्ये घराच्या आत प्रवेश केल्यानंतर जी चौकट असते आतल्या बाजूची, त्याच्या वरच्या बाजूला लावावा गणपतीचा फोटो आणि तेही त्या साईडला तोंड करून लावायचा, म्हणजेच बाहेरच्या साईडला पाट यावी गणपतीची, म्हणजे अवलक्ष्मी बाहेर राहते, घरात प्रवेश करत नाही. तर गणपतीबद्दलची सुद्धा ही माहिती मी तुम्हाला, मला माहिती आहे तेवढीच मी तुम्हाला देऊ शकते आणि मला जेवढं माहिती आहे तेवढंच मी बोलते आणि तेवढंच मला मी करत असते. तर चला, आशा करते तुम्हाला ह्याच्यातून म्हणजे माहिती भेटली असेल. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. Bye bye.